नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असं आपण ankai किल्ला केला होता, त्याच्या समोरचा टंकाई किल्ला आपण ह्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये करत आहे. तर आता आपण अंकाई उतरत आहे आणि ती जी मध्ये खिंड आहे त्या खिंडीतून टंकाई चढायला सुरुवात करणार आहे. अंकाईवरून टंकाई स्पष्ट दिसतोय, तुम्हाला थोडंसं पुढे गेल्यावर दाखवतो. आता आपण जो टंकाई किल्ला पाहण्यासाठी जाणार आहे तर त्या टंकाई किल्ल्यावरती जास्त काही पाहण्यासारखं नाही, पूर्ण पठार भाग आहे. एक फक्त वरती महादेवाचं मंदिर आहे, आपण ते पाहण्यासाठी वरती पहिले जाणार आहे. आणि सुरुवातीला थोडे बुरुज वगैरे प्रवेशद्वार आहेत ते आपण पाहूया. तर आता आपण या खिंडीमध्ये आलेलो आहे आणि इकडनं चढतोय टंकाई किल्ला समोर. तर आता आपण इकडनं टंकाईच किल्ला चढायला सुरुवात करतोय. ही जी खिंड आहे मध्ये या ठिकाणावरून पाठीमागं अंकाईवर जातात आणि इकडनं टंकाई या ठिकाणी. ही साईडला पूर्ण भिंत बांधलेली आहे, म्हणजे बांधकाम नवीन केलेलं आहे. ॲक्च्युली टंकाई किल्ला जो आहे तो टेहळणीसाठी वापरला जात होता जुन्या काळी. ह्याचा जो इतिहास खूप जुना आहे, 10व्या ते 12व्या शतकापासून यादवकालीन आहे. पाठीमागे जे दिसते ना ती खिंड आहे, त्या ठिकाणावरून आपण टंकाई चढायला सुरुवात करतो. त्याच्या बाजूने पूर्ण संरक्षक भिंत बांधलेली आहे. तर आपण खिंडीतला जो पॅच आहे तो वरती कव्हर केल्यानंतर त्या ठिकाणी चढायला पायऱ्या नाही, परंतु थोडंसं एक 5-10 मिनटं वरती चालत आल्यानंतर अशा पायऱ्या आहेत. किल्ल्यावरती बहुतेक करून सगळीकडं पायऱ्या आहेत, त्यामुळे चढायचं एवढं हे नाही, परंतु काही काही ठिकाणी जास्त हाईटचे असल्यामुळं दम लागतो थोडासा. बाकी किल्ला फिरण्यासाठी एक नंबर आहे, पावसामध्ये तर सुपर डुपर हिट.
ताण जास्त लागेल.
ऑलमोस्ट टंकाई किल्ला आमचा सर झालेला आहे, थोडासा एक पॅच राहिला त्याच्यामध्ये आधी पूर्ण स्टेप आहे आणि नंतर मध्ये आधी
क्या हाथ.
हा जो पाठीमागं दिसतोय विशाल काय तो आहे अंकाई आणि इकडे आहे टंकाईचं गेट या ठिकाणी.
पहिला बाईक ना.
हे गेट
ऐसे निकालते ना फोटो.
जी टंकाईची पहिली एंट्री त्याच्यात थोडंसं पुढं आल्यानंतर स्टेप आहे त्या एंट्री आत केल्यानंतर गेटमधून आतमध्ये आल्यानंतर आणि एकदम छोटासा बोळ केलेला आहे वर त्याला, म्हणजे त्या ठिकाणावरून अगर म्हणजे जर शत्रूने आक्रमण केलं तर जास्त फ्लोमध्ये पटापट येऊ शकत नाही. हा एकदम छोटासा साईज आहे
अरे हम लोग नहीं ना इधर इधर से स्टेप से
ही. आणि यामधून आपण टंकाई किल्ल्यावरती एंट्री मारतोय, म्हणजे आपण वरती आलेलो आहे. तर हा किल्ला जो टेहळणीसाठी वापरला होता ह्याच्यावरून तुम्हाला समजेल का पूर्ण इकडनं पूर्ण कवर होते बघा पूर्ण परिसर. त्याचबरोबर तिकडे अंकाईवरतीही लक्ष ठेवतात ते, म्हणजे ह्याच्यावरती जो भाग आहे पूर्ण सपाट आहे, पठारासारखा खूप मोठा आहे प्लेन. टंकाईचा जो परिसर आहे तो पूर्ण विस्तीर्ण आहे आणि उन्हाळ्यामध्ये जर या ठिकाणी ट्रेक करणार असेल तर वरती कुठल्या प्रकारे सावली नाही, पूर्ण मोकळा पठार आहे. पाणी आहे पण खूप खराब आहे, कारण हिरवं हिरवं पूर्ण बऱ्याच दिवसापासून ते एका ठिकाणी असल्यामुळं. बाकी सावलीचं वगैरे कुठंच नाही, पूर्ण मोकळा पठार आहे किल्ला. पावसाळ्यातच बेस्ट इकडे करणं. तर तुम्ही जर तिकडे सरळ बघितलं ना ते पलीकडे,
सब उधर ही अपने लोग.
हां, तर ते मंदिर इकडनं छोटं दिसते, कारण ते बरोबर मध्यभागी आहे टंकाई किल्ल्याच्या आणि त्याच्या बाजूने पूर्ण पठार मोकळा आहे. तर आता आपण तिथे एक 5 मिनिटामध्ये पोहोचतोय. हां, तर आपण त्या शिवमंदिरापाशी पोहोचलेलो आहे. शिवमंदिराचा जस्ट समोर आहे ना पूर्ण एक तलाव आहे. पाणी अजून तर नाही त्याच्यामध्ये, कारण पाऊस खूप कमी आहे. आणि खूप पुरातन असं दगडात बांधलेलं शिवमंदिर या ठिकाणी असं.
तर आता आपण त्या मंदिरामध्ये आणि वरती पूर्ण छप्पर वगैरे आहे, पूर्ण वरून जबरदस्त ऊन पडते. फक्त मंदिराच्या वरती हा हे केलेलं आहे सावली, बाकी बाहेर पूर्ण खाली. इकडे ड्रममध्ये आहे का बघा, असेल तर टाका. ह्याच्यात आहे का बघ ना. पण याची कलाकुसर एकदम जुनी आहे, त्याच्यावरून हे मंदिर खूप जुने आहे असं वाटतंय.
आप भी आइए, आप भी आइए, दो जन का हो जाएगा सर, बैलेंसिंग किया
ह्याच्यात आहे हे भाई पाणी इथं टाकतोय हां. तर मित्रांनो आपला टंकाईवरती पूर्ण फेरफटका झालेला आहे. एक वरती महादेवाचं मंदिर, त्या ठिकाणी दर्शन झालेलं आहे आणि त्याच्यासमोर हा पूर्ण तलाव आहे, तोही पाहून झालेला आहे. आता वरती किल्ल्यावर पाहण्यासारखं असं काहीच नाही. आपण आता परतीच्या प्रवासाला सुरुवात करतोय. त्याचबरोबर हा व्हिडिओ या ठिकाणी संपला आहे आणि आपण आता निघतोय खाली. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट ट्रॅकवरती.